विजय निर्धार यात्रा मोठ्या उत्साहात. भिवंडी लोकसभेचे जिजाऊ संघटनेचे उमेदवार Nilesh Sambare यांची शुक्रवारी शहापूर तालुक्यात विजय निर्धार यात्रा करण्यात आली. शहापूरमधील मुगाव, धसई, शनवा, किन्होळी तसंच आसनगाव, शहापूर, पासाने, वाशिम आदी अनेक गावांमध्ये ही विजय निर्धार यात्रा काढण्यात आली. शहापूरमधील संपूर्ण गावातील अनेक नागरिकांनी Nilesh Sambare यांचं जोरदार स्वागत केलं. विजय निर्धार यात्रेमध्ये Nilesh Sambare यांनी आपला विजय निश्चित असल्याचं सांगितलंय. यामुळेच ही निर्धार यात्रा सुरू करण्यात आली असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. तर ठिकठिकाणी कॉर्नर सभा घेत नागरिकांशी संवाद साधलाय.
कार्य एवढं भरभरून आहे की त्यांच्या कार्यासाठी जेवढं बोलावं तेवढं कमी. त्यांनी स्वतःच्या स्वखर्चातून हॉस्पिटल, ॲम्ब्युलन्स आणि जेव्हा जेव्हा त्यांची जिथे जिथे गरज लागली तिथे तिथे जिजाऊ धावून येते, न सांगता जिजाऊ धावून येते.
पण मला आईबाप भेटला तो आणि सगळी सोयी माझ्या व्यवस्थित केल्या, डॉक्टरही, सिस्टरी आणि ते मालक न त्या ताई सगळ्या येत होत्या तिथं फेरी महाराजा आणि चांगला वाटला मला ना. अजून एक खेपा मी जाईन.
22,000च्या लेस टाकल्यात डोळ्यामध्ये, अशा इथं कुठंच नव्हत्या. 1 लाख रुपये मागत होता, आमच्या घरात पैसे नव्हतं, त्याच्याकरता आम्ही त्या दवाखाना शोधला, तिथं आम्हाला मोफत उपचार झाला. मग अजून आमच्यासाठी एवढा त्याही केलाय तर आम्ही काय करू शकत, फक्त त्यांना मत देऊन आमचा स्वतःचा मत आम्ही देऊ शकतो.
तर उमेदवारासोबत आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आहे, पाहूयात.
भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार Nilesh Sambare यांची शहापूर तालुक्यात प्रचार चालू असताना आज आपण जाणून घेणार आहोत Nilesh Sambare यांचा कसा अनुभव आला आहे. आप्पा, कसा वाटतोय प्रवास आणि प्रचाराबद्दल जे तुमचा अनुभव काय?
खूप चांगला प्रतिसाद आहे सामान्य माणसाचा. गेल्या 75-76 वर्षात राजकीय पक्षांकडून झालेली फसवणूक आणि गेल्या 15 वर्षाचं जिजाऊचं काम, आरोग्य शिक्षण क्षेत्रातलं महिला सक्षमीकरणाचं काम हे कुठेतरी आता पेरलेलं आहे, ते उगवायला लागलं अशा प्रकारे दिसतंय. का माय माऊल्या सकाळी 7:30-8 वाजल्यापासून तर रात्री 2 वाजेपर्यंत वाट बघत बसतात, माझी जिजाऊची विजय यात्रा येते त्याची वाट बघत बसतात. ही सर्वात आनंदाची गोष्ट आहे. आणि आज बघतोय आपण जे केलंय ते शाश्वत केलेलं आहे. प्रत्येक येणारा उमेदवार सांगतो मी सरकारमध्ये आलो का करेन, आणि गेल्या 10 वर्षामध्ये विकासाचा इथे लागलेली संपूर्ण वाट, तर इथे शहापूर हे पिण्याचं पाणी देणारं, मुंबईला पाणी पुरवठा तालुका, परंतु इथे पाण्याची व्यवस्था नाही. 3-3 वाजता आमच्या मायमाऊलींना पाणी आणायला जायला लागतं. कालच आम्ही तरवाडा गावात बघितलं का 12 वाजता लहान लहान मुलांना घेऊन भगिनी आमच्या पाणी आणायला जात होत्या. विजेचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याची दुरावस्था आहे प्रचंड. या दुरावस्थेबाबत आशेने शहापूर बघतोय आणि नक्कीच त्यांच्या आशा मी पूर्ण करेन.
सत्ताधारी असतील, अपक्ष उमेदवार Nilesh Sambare यांनी जे पाण्याची समस्या असतील, लाईटची समस्या असेल, यावरती शहापूर तालुक्यात मोठा जोर मारलेला आहे. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.